पालघर जिल्ह्यात समाज माध्यमांवर एक संदेश प्रसारित होत आहे, ज्यामध्ये काल दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कासा पोलीस स्टेशन हद्दीमधील चारोटी परिसरात एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओमध्ये दोन तीन इसम हे तोंडाला रुमाल बांधून फिरत असताना आणि लहान मुलांचा अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडल्याचा संदेश व्हायरल होतोय. तरी सदर घटनेची माहिती आज मिळताच त्वरित स्थानिक गुन्हे शाखा व कासा पोलीस स्टेशनच्या टीम त्वरित रवाना करण्यात आलेला आहे. सदर घटनेचा पालघर पोलिसांकडून कसून तपास करण्यात येत आहे आणि सदर घटनेची शहानिशा करून त्यावर कडक कारवाई त्वरित करण्यात येईल. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की असे कुठलेही संशयास्पद वाहन मिळून आल्यास त्वरित जवळील पोलीस स्टेशनला संपर्क करायचा आहे आणि कुठलीही कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता असे कुठले संशयित वाहन आढळून आल्यास त्वरित संपर्क करायचा आहे. कोणीही कायदा हातात घ्यायचा नाही आणि पोलिसांच्या कारवाईवर विश्वास ठेवून पोलिसांना ह्या घटनेची शहानिशा करण्यासाठी सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.
रिपोर्टर संदीप थोरात. तसेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.